दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेपासून महाराष्ट्र आणि हरियाणाच्या विधानसभा निवडणुका एकत्रित घेण्यात येत आलेल्या आहेत. मात्र यंदा निवडणूक आयोगानं हरियाणाची विधानसभा ही जम्मू काश्मीर सोबत घोषित केली, तर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका अनिश्चित काळासाठी पुढे ढकलल्या. विद्यमान सरकारला फायदा होण्यासाठी या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याचा कयास लावला जातोय. मात्र दुसऱ्या बाजूनं विचार केला तर निवडणुका पुढे ढकलल्यानं विद्यमान महायुती सरकारला नुकसानच होताना दिसतंय. तर ते कसं पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. महाराष्ट्राच्या निवडणुका पुढे ढकलल्यानं सरकारची महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जास्तीत जास्त हप्ते महिलांच्या खात्यावर पडून त्याचा फायदा होईल असं सांगितलं जात आहे. मात्र या योजनेची पार्श्वभूमी पाहिली तर गेल्या वर्षी मध्य प्रदेश सरकारनं फेब्रुवारी महिन्यात लाडली बहन नावानं ही योजना सुरू केली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये तिथं निवडणुका झाल्या आणि तिथलं विद्यमान भाजप सरकार पुन्हा सत्तेत आलं. मात्र त्याला आधार फक्त लाडकी बहीण योजनेचाच नव्हता, तर आणखी काही योजना देखील त्यावेळी मध्य प्रदेश सरकारनं सुरू केल्या होत्या. त्याचा देखील प्रभाव तिथल्या निवडणुकांवर पडला होता. आता बघायला गेलं तर उलट महाराष्ट्रात या योजनेवरून अनेक समज गैरसमज पसरले आहेत. जसं की ही योजना फक्त दोन महिने किंवा निवडणुकीपुरतीच मर्यादित आहे. तसंच या योजनेतून महाराष्ट्रावर भलं मोठं कर्ज झालंय, ज्यामुळं राज्यात महागाई वाढणार आहे. शिवाय मध्य प्रदेशात भाजपनं काही केंद्रीय मंत्र्यांना आणि राज्यातल्या दिग्गज खासदारांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. तसंच त्यावेळी निवडणूक ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित न करता घेतली होती. त्यामुळे जे जे दिग्गज नेते भाजपनं निवडणुकीच्या मैदानात उतरवले होते त्यांना वाटायचं की निवडणुकीनंतर आपणच मुख्यमंत्री होऊ. त्यामुळे त्यांनी आपापल्या भागात जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला होता. मात्र या उलट महाराष्ट्रात महायुती एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जाण्यास तयारीत आहेत. त्यातून भाजप कार्यकर्ते आणि अजित पवार गटाचे कार्यकर्ते निवडणुकीत महायुतीचा धर्म पाळतात की नाही याबद्दल शंका आहे. शिवाय मध्य प्रदेशात विरोधांकडे कोणताही तगडा चेहरा नव्हता ज्याला समोर ज्याला समोर करून विरोधक निवडणुकीला समोर जाऊ शकतील. मात्र त्या उलट महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे एकापेक्षा एक मोठमोठे चेहरे आहेत. शिवाय उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची सहानुभूतीची लाट देखील ओसरली नाहीये. आता निवडणूक पुढे ढकलल्याची आणखी एक शक्यता वर्तवण्यात येते आहे की हरियाणा भाजपचा गड आहे आणि तिथं पुन्हा सत्ता येईल असं भाजपला वाटतंय आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या निवडणुकीवर देखील पडेल असा कयास देखील भाजपचा आहे. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर हरियाणात लोकसभा निवडणुकीला भाजपला फटका बसला आहे. म्हणजे गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं हरियाणातल्या दहा पैकी दहा जागांवर विजय मिळवला होता. मात्र यंदाच्या लोकसभेत भाजपला फक्त पाचच जागा जिंकता आल्या आहेत.
तर इतर पाच जागा काँग्रेसनं जिंकल्या आहेत. त्यामुळे हरियाणात भाजपचं पुन्हा सरकार येणं काही प्रमाणात कठीण आहे आणि यदाकदाचित असं झालं तर त्यामुळं महाराष्ट्रात देखील भाजपचा सूर मावळतीकडे राहील. आता या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर निवडणुका पुढे गेल्यानं भाजपला फटका बसण्याची शक्यता आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजपवर स्वतःचा डाव उलटला आहे का? यावरची तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.